झाली की नाही भेळ अजून?
चालू आहे ना बनवायला.
हां.
हम्म झाली आता, म्हणजे झाल्यासारखीच आहे आता. कंप्लीट. दोन घंटे गेले ह्याला बनवायला, कारण हे बनवायला चालू केलं कीच लाईट गेली. लाईटीची गरज पडत नाही, पण पुदिन्याची चटणी बनवायला, ही चटणी बनवायला तर लाईटच लागते.
हां. हां. मिक्सरमध्ये.
हा, लाईट गेली मग परत लाईट येऊस तर थांबा लागलं.
हम्म.
आता याच्यात मीठ टाकते.
हां.
हम्म. मीठ थोडंसं टाकते, ज्याला लागेल ते वरतून घेईन नंतर.
भेळमध्ये असते वरून मीठ.
नाही, पण थोडंसं टाकलेलं बरं.
हां, खरट व्हायला नको.
हम्म. हा.
हे साहित्य सगळे इकडे घेतलेले.
हा, नंतर हे मका पोहे आहे.
मका पोहे शेंगदाणे तळून, इथं टमाटर, कांदा, कोथिंबीर थोडीच राहिली, कोथिंबीर ते टाकली काही.
हा.
मस्त भेळ केली म्हणजे कसं.
आणि हे तळून घेतलेले शेंगदाणे ह्याच्यात टाकून देते ना सगळे हे.
हम्म. सगळ्या मका पोहे वरून राहू दे थोडे घ्यायला.
नाही, नको, सगळे याच्यातच मिक्स.
हम्म? मग जाऊ द्या, कसे बी घेतले तरी काय खायचेतच आहे का नाही.
आणि हे उकडून घेतलेले वाटाणे
वाटाणे आणि मोठा हरभरा आहे. आ, त्यात नको टाकू, वरूनच घेऊ.
याच्यात नाही का थोडेसे.
हम्म. थोडेसे खा.
<laughs> आता ह्याला मिक्स करून घेऊ.
पण भेळ अशी होती आम्ही घरी बनवलेली की नाद खुळा हो एकत्रित.
हा, मी याच्यात टाकेल ना.
हां, भेळ सेंटरवर सुद्धा अशी भेटणार नाही, अशी नंबर एक मसाला.
बरं, हे राहू दे. मसाला. हम्म.
सुहाना सांबर मसाला.
हा, टेस्ट येते, आपल्याला तर आवडतो.
हम्म.
हम्म. हे काळं मीठ, ह्याच्याशिवाय तर टेस्टच नाही ना.
काळं मीठ. हो, काळं मीठ मस्त लागते भेळमध्ये.
हा, म्हणून तर ते मीठ कमी टाकलं मी.
हम्म. मस्त झाली आता. म्हणजे आता हम्म.
त्याला बनवायला टाइम लागतो बरं का, पण घरी बनवायला टेस्टच येते. बाहेर गेले की काय दहा मिनिटात खाऊन येणं होतं, घरी बनवायला टाइम लागतो, पण मग टेस्ट शेवटी घरचं ते घरचंच. ते पाणी टाकायचं,
टाका टाका.
पुदिन्याचं पाणी, चिंचेचं पाणी, गोड पाणी, ते तिखट आणि हे गोड.
हम्म.
आता याला मस्त असं मिक्स करून घेऊ आपण.
हम्म, घ्या आता. चला भेळ घ्या, भेळ घ्या, ताजी भेळ घ्या. वीस रुपये प्लेट, वीस रुपये प्लेट.
वीस रुपयाला प्लेट नाही आम्हाला परवडत, तीस रुपयाला.
हां, तीस रुपये.
हा, आता तीसलाच प्लेट चालू आहे भेळची.
अरे तुमची घरगुती ना.
घरगुती असल्याला तर उलट महाग असते.
<laughs>
मस्तच.